मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चला, हा चला, रेडी. हा, हे बाद झाली. चला रेडी. तळ्यात, हा मळ्यात, गप्प बस. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा चला, ठीक आहे, ओके. चला, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हा रेडी, रेडी. तळ्यात, हे बाय. हा मळ्यात, तळ्यात, मळ्यात. लवकर या, लवकर.
ए बर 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 बर.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा ठीक आहे. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हा चल, मळ्यात. उडी डबल अशी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. अरे रेड सायकल. हा रेडी. ए या इकडं. चला, हा रेडी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. राहिलेलं तिथं. रेडी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हे चल, हे चल. फायनल. हे चल मागे. तळ्यात. ओरीवसाठी स्पर्धा आहे. 9 स्पर्धक, एक बिस्किट पुडा. रेडी. तळ्यात, मळ्यात. पटकन बोलल्या बोलल्या मागे जायचं, दोन पायला. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
चलो, चार स्पर्धक, एक ओरिओ.
नाही नाही,
झाले झाले. रेडी. तळ्यात. चला, दोन स्पर्धक बाद, दोन.
आला पाहिजे.
आरती आणि अक्षरा, चौथी वर्सेस सहावी. तळ्यात पुढे, मळ्यात मागे. रेडी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
तिच्याकडे बोलू नका तिच्या.
आता लगा, लगा, लगा. बघा, कॉम्पिटिशन जबरदस्त आहे. ओरिओ बिस्किट पुढं कोण जिंकतंय? रेडी. तळ्यात.